तर आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि मी आता आहे राधानगरीजवळच आहे आणि माझ्यासोबत आहे आपले विशाल भाई आणि आमचा प्रवास झाला आहे चालू आणि तो जाऊन थांबणार आहे मी थेट भिरवंडे गावात. तर आता आपण आलो आहे दिर्बादेवी मंदिर. बरोबर हे मंदिर कनेडीत आहे, सांगवेमध्ये, आणि दिर्बादेवी ही आमची ग्रामदेवी आहे. तर चला पाया पडून घेऊया, तुम्हाला दाखवतो समोरून. तर आता आम्ही आई दिर्बादेवीचं दर्शन घेतलंय आणि आता चाललोय आपण श्रीदेव रामेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आणि हे बरोबर आमच्या गावात आहे. आणि त्याचबरोबर आपण गणपतीचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. मार्बलचं जे पूर्ण मंदिर आहे ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि आमचे गणपती सुद्धा इकडेच असतात सांगव्यात, जसं तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं. तर चला जाऊया बरोबर आता गणपती मंदिर आणि रामेश्वर मंदिर. आणि आता आपण पोहोचलोय श्रीदेव रामेश्वर मंदिर भिरवंडे. तर हे पहा माझ्या मागे आहे. तर हे आमचं ग्रामदैवत आहे. तर चला आत दर्शन घेऊया.
आता जे हे मंदिर पाहताय तर या मंदिराची पुनरुभारणी होणार आहे आणि हे आपल्याला मंदिर नवीन रूपात बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा. तर असं मंदिर असणार आहे. हे आहे मुख्य कळस. तर असा गाभारा येणार आहे. सभागृह येईल वर. बैठक व्यवस्था आहे पहिल्या मजलाची. हा पहिला मजला आहे. तर तुम्हाला गाभारा दाखवतो. तर हा पाहू शकताय गाभारा असं येणार आहे. हे प्रवेशद्वार, प्रवेशद्वार आता हे थोडं बदललं आहे. हे बघा, मंदिराचं रूप बदलणार आहे. आणि बघा हे असं होईल फायनल रिझल्ट. हे बघा असं मंदिर होणार आहे आपलं श्रीदेव रामेश्वर मंदिर भिरवंडे. हे पाहू शकताय. आणि बरोबर मंदिरासमोरच भक्त निवास आहे, जेणेकरून जे भाविक सप्त्याला इथे येतात आणि जे लांबून येतात तर त्यांची राहण्याची सोय इथं भक्तनिवासमध्ये होते. तर हे बघा माझ्या मागे आहे हे भक्तनिवास. हां, तर हे आहे भक्तनिवास. मंदिराला लागूनच विहीर आहे. पहा, पाहू शकता विहीर. हे बघा हत्ती. तर एक मेमरी कॅप्चर करतोय मी मंदिराची, जेणेकरून मंदिराचं रूप बदलणार आहे, ते जुनं रूप आपल्याकडे असावं त्यासाठी मी जास्त व्हिडिओ घेतो. तर चला आता आपण गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. चला पुढे जाऊया.
आता जे आपण हे मंदिर पाहिलं हे गणपतीचं मंदिर आहे आणि हे गणपतीचं मंदिर लागतं भिरवंडे गावाला जाताना. आणि मंदिर हे पूर्ण मार्बलमध्ये बनवलेलं आहे आणि खूप छान मंदिर आहे गणपतीचं. तुम्हाला दाखवतो समोरून बघा. हे बघा, पूर्ण मार्बलमध्ये कोरीवकाम आहे. तर हे खालच्या साईडला आहे, हे वृद्धाश्रम आहे. तर दर्शन घेतलंय, आता चला जाऊया. या व्हिडिओचा पार्ट टू सुद्धा येतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. बाय.